तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण गीतेचा पहिला श्लोक धृतराष्ट्र उवाच याचा अर्थ, त्यामागचं मानसशास्त्र आणि आपण आपल्या जीवनात त्यातून काय शिकू शकतो हे अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. जर तुम्ही Live नवीन असाल तर जय श्रीकृष्ण कमेंट करा. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवः मामकाः पांडवाश्चैव किम कुवेत संजया. धृतराष्ट्र म्हणतो, हे संजय, धर्मभूमी कुरुक्षेत्रावर युद्धासाठी उभे राहिलेले माझे पुत्र आणि पांडूचे पुत्र यांनी काय केले? या पहिल्या श्लोकात दोन मोठ्या गोष्टी समोर येतात. धृतराष्ट्राचा अंधत्व फक्त शारीरिक नाही, मानसिकही आहे. तो युद्धासाठी तयारीला उभे असलेल्या दोन्ही बाजूंकडे माझे आणि त्यांचे असे पाहतो. हेच अहंकार आणि आसक्तीचे पहिले पाऊल आहे. प्रश्न साधा दिसतो, पण त्यामागे भीती आणि असुरक्षितता आहे. कुरुक्षेत्र म्हणजे धर्मक्षेत्र. धर्म जिंकणार आहे हे त्याच्या मनालाही माहीत आहे. म्हणूनच तो विचारतो, आता काय होणार? आपल्या युद्धातही, आपल्या आयुष्यातही आपण अनेकदा अशाच धर्मक्षेत्रात उभे असतो. निर्णय घ्यायचा असतो, पण आपला विचार माझे आणि त्यांचे यावर अडकलेला असतो. खरे युद्ध बाहेर नसते, ते आपल्या मनात असते. गीता सांगते, भीती, पक्षपात, अहंकार हे आपणाला सत्यापासून अंध करतात. पहिल्याच श्लोकातून भगवान श्रीकृष्ण शिकवतात, निर्णय घेताना वस्तुनिष्ठ व्हा. माझं तुझं सोडा, सत्याच्या बाजूने उभे राहा. मित्रांनो, तुम्हालाही कधी निर्णय घेण्यात भीती वाटली आहे का? आजचा पहिला श्लोक आपल्याला सांगतो, भीती हा सर्वात मोठा शत्रू आहे.
तुम्हाला हा अर्थ कसा वाटला? कमेंटमध्ये कळवा. उद्या डे 2, त्यामध्ये श्लोक दुसरा. यामध्ये आपण अर्जुनाचे पहिल्या भावना, त्याची मानसिक अवस्था आणि त्यामागचा संदेश पाहणार आहोत. जर तुम्हाला ही लाईव्ह सिरीज आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीकृष्ण.